प्रथम मी या बालचमूंचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो. त्याच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. त्यांनी वृक्ष लागवड आणि संवर्धन काय असतं हे आपल्याला दाखवून दिलंय. साहेब, करोनाचं महाभयंकर संकट आपण पाहिलं. आजही नाव काढलं तर अंगावर शहारे येतात. त्या संकटात असं एकही कुटुंब नाही त्या कुटुंबातला सदस्य, त्यांचा मित्र, त्यांचा नातेवाईक करोनाच्या महाभयंकर संकटात स्वर्गवासी झाला. पण मी सांगतो, आता रमेश रावने सांगितलं ते अगदी बरोबर आहे, त्यापेक्षाही भयानक संकट येत आहे. त्या संकटाला आपण नाव दिले का ज्या तीन सुविधा करोनामध्ये होत्या, वापी जे महाराष्ट्र आपले लोक राहतात सिल्वासा, त्या ठिकाणी गेल्या आठवड्यात साहेब मी गेलो होतो, दीड दोन हजार लोक होते. आणि त्या ठिकाणी मी जो विषय मांडला तो दोन चार ते साडेपाच मिनिटात मी आपल्याशी मांडतो. त्या संकटाला आपण नाव दिलंय नो ऍम्ब्युलन्स, नो हॉस्पिटल, नो डॉक्टर. आता तुम्हाला वाटलं असेल असं काय संकट आहे त्याच्याबद्दल बोलणार आहे. मी तीन भाकितं केली साहेब यापूर्वी. एकशे नव्वदला आवटे कॉलेजचा मी विद्यार्थी होतो आणि रयत शिक्षण संस्था सातारा या ठिकाणी वादविवाद स्पर्धा होती आणि त्यावेळेस नुकतंच बिसलरी बाटलीचं आगमन झालं होतं. त्या काळात जर कोणी पाणी पित असायचं तर म्हणायचं फार मोठ्या घरचं लेकरू आहे आणि लोक हिनवायचे. आणि त्या पार्श्वभूमीवर वर्कशॉप होतं, दहा वक्ते होते, प्रत्येक विभागातून एक एक वक्ता, पश्चिम महाराष्ट्रातून मी होतो. त्यावेळेस आवटे कॉलेज आल्यानंतर माझा पहिला नंबर आला आणि मी सांगितलं यापुढे सर्वांना पाणी विकत घ्यावं लागलं. त्यावेळेस मला मोबाईल नव्हतं, पण एवढं ट्रोल केलं, म्हटलं यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. अहो नदी भरली, विहिरी भरल्यात, आता रांजण भरले तर रांजण त्या मुलाला चित्रात दाखवायला लागेल. पाणी कुठं विकत घ्यावं लागतं का? त्यावेळेस ती कल्पनाच कोणाला नव्हती. पण मी नंतर ज्याच्यावर टीका होती त्याला परत पाच मिनिटं बोलायला संधी मिळते. म्हटलं मित्र हा लँडलाईन नंबर घ्या, सात आठ वर्षांना आपण भेटू, माझं वाकीत खरं होतंय का खोटं होतंय पहा. आणि आपल्याला माहिती आहे आज कुठलाही कुटुंब पाणी विकतच घेतं. माझं वाकीत खरं झालं. दोन नंबरचं वाकीत सांगतो मी. मोबाईल बाजारात दोन हजारमध्ये आला. पूर्वी एस टी डी बूथवर टोमॅटोचे भाव घेण्यासाठी आम्ही रांगेत उभे होतो आणि त्यावेळेस मोबाईल बाजारात आला. आणि मोबाईलचं भवितव्य काय असं नाशिकला एक वादविवाद स्पर्धा होती भुजबळ साहेबांच्या कॉलेजमध्ये आणि त्यावेळेस मला ती आवडच होती, जाहिरात आली होती या ठिकाणी स्पर्धा आहे, भाग्य मी नावनोंदणी केली. पण त्यावेळेस मी डोकं लावलं, गावानुसार घेतलं मनसर, मनसरचा परिणाम तर A B C D O M आलं, मध्यभागी आलो. तर साहेब तिथं दहा बारा वक्ते होते, त्यात माझ्या आधी पाच सहा म्हटले कारण इथं घरात नाही पीठ, पैसे घ्यायला नाही मीठ, कोण तुमचं हे मागडं घेणार आहे मोबाईल? कारण त्यावेळेस मोबाईलचे आउटगोईंग पंचवीस रुपये होता आणि इन इनकमिंग पंधरा रुपये होता. या पार्श्वभूमीवर मला बोलायची संधी मिळाली आणि सगळे वक्ते म्हटले अजिबात चालणार नाही, काही नाही. मी म्हटलं, मला तर फार परतही ट्रोल केलं. मी म्हटलं काय त्यावेळेस लक्षात घ्या, ती परिस्थिती डोळ्यासमोर आणा. आपल्या तालुक्यात साहेबांक आढळराव पाटील आणि देवेंद्र शेठ शाह तीनच मोबाईल होते. मी देवेंद्रभाई कधी मागितला मोबाईल तुम्हाला जे पटकन पटकन उरक पटकन उरक, कारण त्यावेळेस देवेंद्रभाईला साठ हजाराचं बिल आलं, वीस वर्षापूर्वी साठ हजार म्हणजे आज सहा लाख रुपये. आणि त्यावेळेस मग तीन मोबाईल होते आणि अशा पार्श्वभूमीवर मी धाडस केलं आणि मी म्हटलं, आणि फक्त पुण्यात आणि मुंबईत मिळत होतं. त्यावेळेस मी म्हटलं यापुढं मोबाईलची एवढी दुकानं होतील का पान टपऱ्यापेक्षा मोबाईलची दुकानं जास्त होतील. त्यावेळेस मी ते भाकीत केलं. त्यावेळेस हे मला ट्रोल केलं लोकांनी, म्हटलं हे काय तरीच फेकत राहतात. आज मला सांगा पानटपऱ्यापेक्षा जास्त आहे. दुसरं भाकीत. तिसरं भाकीत आपलं साधारणतः दोन हजार दहाच्या दरम्यानची घटना आहे. त्यावेळेस असंच पर्यावरणावर व्याख्यान होतं आणि त्यावेळेस ठाण्यामध्ये वतन नावाचं हे जसं यशदा पुण्यात आहे तसं रामभाऊ म्हाळगी आहे, त्या ठिकाणी एक कार्यक्रम होता. तर हवेचं मी सांगितलं हवा विकत घ्यावा लागेल सगळ्यांना. त्यावेळेस हे म्हटले अरे हवा विकत कुठे घ्यावं लागते का? आज मला सांगा या पर्यावरणामुळं कोण हवा विकत घेत नाही? गाडीत बसल्यावर एसी करतो, घरात फॅन एसी आहे. करोनाचं महाभयंकर संकट आलेलं आहे. आणि चौथं बाकीत मी जे आता सांगितलं त्याच्याबद्दल मी दोनच मिनिटात बोलणार आहे की यापुढं जर माणसांनी माणसासारखं वागलं नाही, वृक्ष लागवड संवर्धन केलं नाही, तर लक्षात घ्या एवढं भयानक संकट आहे. त्या संकटाचं नाव आहे no mobile, no ambulance, no hospital, no doctor. हे मी ज्यावेळेस मला छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार राज्यातला पहिला मिळाला आणि मुनगंटीवार मला काय माहीत नव्हतं, मी अप्लाय केला होता. मुनगंटीवार साहेबांनी साहेबांना सांगितलं, साहेबांनी मला सांगितलं आणि तुमची निवड झाली. किरण त्याने यांचा फोन आला, तुम्हाला एक लाख रुपयाचा धनादेश आणि तो पुरस्कार. त्यावेळेस मी मुनगंटीवार साहेबांना मी हे वाक्यत केलं. ते म्हटले अरे आता निवडणुका लागल्यात, निवडणुका झाल्या का मीच परत मंत्री होईल, त्यावेळेस आपण एक चांगला मोठा कार्यक्रम घेऊ. पण सुदैवाने ते झालं नाही. तर त्याच्यात मी सांगितलं म्हणजे साहेब तेहतीस कोटी तुम्ही झाडं लावताना एक रुपयाचं खर्च करू नका, मी तुम्हाला तेहतीस कोटी झाडं लावून देतो. त्या पॅटर्नबद्दल मी बोलणार आहे. आज काय झालंय, आज यांनी सांगितलं त्रेचाळीस टेम्परेचर गेलं, अगदी बरोबर आहे. पण त्यापेक्षा चंद्रपूरचं टेम्परेचर साहेब आत्ताची आकडेवारी सांगते अठ्ठेचाळीस पॉईंट पाच. म्हणजे जर पन्नासच्या पुढं टेम्परेचर गेलं तर नेमकं काय होणार आहे? ज्वालामुखी होणार. म्हणजे काय, आपण इथं बसलोय, इथून जर ज्वालामुखी झाली आतून जमिनीतून तर डोंगर तयार होईल इथं. हे जे डोंगर आहे ते ज्वालामुखीतले आहेत. मला सांगा, ज्वालामुखी सगळ्या जगात शोध लागले, माणूस चंद्रावर गेला, माणूस मंगळावर गेला, अजून एखादा दोन शोध तीन शोध लागले नाही. पहिला शोध म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर सकाळी बाहेर पडलेला माणूस जेव्हा रात्री उंबऱ्याच्या आत येतो तेव्हा तो आला समजायचं, आणि रात्री झोपल्यानंतर जेव्हा सकाळी जाग येते तेव्हा तो हयात आहे असं सम समजायचं. कारण आपला यमराज हा क्षणाक्षणाला पाठलाग करतोय, ही वस्तुस्थिती आहे. दुसरं म्हणजे रक्तनिर्मितीचा कारखाना कोणीही सुरू करू शकत नाही.
त्याचा शोध लागणार नाही. तिसरा शोध म्हणजे भूकंप कधी कोठे होईल, ज्वालामुखी कधी कोठे याचा शोध लागलाय. पावसाचा येतं आपल्याला सांगतात पाऊस की आता उद्या पुण्यामध्ये हलक्या सरी पडतील, परवा इकडं होईल, पण असं कुठं डिक्लेअर केलंय का उद्या ह्या ठिकाणी भूकंप होणार आहे, लोकांनी रस्त्यावर या? अजिबात होत नाही. आणि मला सांगा, भूकंप झाला, ज्वालामुखी झाली तर माणसं जिवंत राहू शकतात का? आता हा निसर्गाचा जो समतोल राखायचा आहे त्याला वृक्ष लागवड संवर्धनाशिवाय पर्याय नाही. प्रत्येक गावागावात चळवळ झाली. त्यासाठी मी एक साधा पॅटर्न राबवला, जो आदर्श गाव बागडीत राबवला. आदर्श गाव बागडीचं तुमच्या समोर उदाहरण आहे, साहेबांच्या माध्यमातून ते गाव घेतलं आपण. जे गाव दुष्काळ, ज्या गावात कावडीने पाणी दिलं होतं, वृद्ध लोक राहत होते, ते गाव आपण परिवर्तन केलं. त्याच्यामध्ये साधा पॅटर्न राबवला आपण. काय केलं तर लग्न झालं का नाव नोंदणीला ग्रामसेवकाकडे आल्यानंतर किमान दोन झाडं लावायची. त्या ग्रामसेवकाने जाऊन पाहायचं बरोबर झाडं आहेत का, त्याचं संवर्धन करतो, त्याशिवाय नोंदणी करायची नाही. दोन झाडं लागली. वर्षा दीड वर्षांनी बाळ होते, बाळाची नाव नोंदणी करताना एक तिसरं झाड, तिसरं झाड लागलं. पुढं माझ्या लक्षात आलं त्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर आहे, वैभवराव उंडे आहे साक्षीदार, त्यांच्या काळातच ते बक्षीस मिळालं. तर त्यावेळेस तिथं आम्ही निर्णय घेतला का या ठिकाणी हनुमानाची पूजा करताना मारुतीची जर मोटरसायकल घेतली समजा लोखंड्यांनी, तर त्यांनी दोन चाकाप्रमाणे दोन झाडं लावायची, ग्रामसेवकांनी पाहायचं आणि मग ते त्याची पूजा करायची. चार चाकं चार झाडं, ट्रक सहा, आणि ते गाव हिरवगार झालं. त्या गावात एवढा पाऊस पडायला लागला का गावाने दुष्काळ हा हद्दपार केला. तोच पॅटर्न महाराष्ट्र शासनाने राबवावा साहेब. त्यासाठी साधा उपाय आहे. उदाहरण द्यायचं झालं तर समजा आपल्या तालुक्यापासून सुरुवात केली, समजा साहेब आता पी डी सीमध्ये आहे, पी डी सीमध्ये काही लोक भरायचे, तर त्यासाठी समजा साहेबांच्या वाट्याला जेवढे येतील पन्नास पंचवीस, त्यांना ऑर्डर देताना साहेबांनी सांगायचं किमान पाच दहा झाडं तर लाव बाबा, दहा झाडं लागली. बदलीला विनंती, बदलीला मंत्रालयात जाऊन एवढं कार्बन डायऑक्साईड वाढवण्यापेक्षा इतर करा, नाही का? बरं, मेरिट पण मेरिटवर जरी झालं साहेब तरी निवड झाली तर किमान त्यांना झाडं लावायचा आग्रह करा. हा फार मोठा विषय आहे. अधिक न बोलता वृक्ष लागवड संवर्धन करा. जर पुढं पन्नासच्या पुढं टेम्परेचर गेलं तर मानवजात, जसं रमेश रावने सांगितलं ते बरोबर आहे, मानवजात नष्ट होईल. याचा प्रत्येक कुटुंबानी, मुलांनी घरोघर प्रचार प्रसार करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुमचा वेळ लक्षात घेऊन अधिक न बोलता जो हा कार्यक्रम होण्यासाठी नालंदा स्कूलचे प्राचार्य असतील, विद्यार्थी असतील, यांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.